बाळाचे जावळ म्हणजे पहिल्यांदा केस काढणे हा एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. याला संस्कृतमध्ये मुंडन संस्कार असेही म्हणतात. हा विधी परंपरेनुसार ठराविक वयात म्हणजे साधारणतः एक ते तीन वर्षांच्या दरम्यान केला जातो. जावळ काढण्याची कारणे व महत्त्व. शारीरिक शुद्धीकरणासाठी. जन्मानंतर बाळाचे केस हे गर्भावस्थेत वाढलेले असतात. ते काढून टाकल्याने नवीन, मजबूत आणि स्वच्छ केसांची वाढ होते. आरोग्य कारणांसाठी. केस काढल्यामुळे टाळू स्वच्छ राहते, उवा किडे होत नाहीत व त्वचेचे विकार टळतात. आध्यात्मिक कारणे. जावळ हा एक संस्कार मानला जातो. जुन्या केसांसह पूर्वजन्माचे दोष, नकारात्मकता दूर होते आणि नवीन जीवनशक्तीची सुरुवात होते, असा धार्मिक विश्वास आहे. थंडावा व ताजेपणा. डोक्यावरील केस काढल्याने उन्हाळ्यात बाळाला गारवा मिळतो व त्याचा उत्साह वाढतो. परंपरेची सातत्यता. जावळ हा कुटुंबातील परंपरा व धार्मिक संस्कारांचा एक भाग असल्यामुळे तो सर्वांनी आनंदाने साजरा केला जातो. त्यामुळे बाळाचे जावळ हे फक्त केस काढणे नसून त्यामागे आरोग्य व स्वच्छता आणि आध्यात्मिक महत्त्व दडलेले असते.